नमस्कार. प्रिया स्वतःशी बोलत असते, वडाची पूजा मी या अश्विनसाठी करू आणि हा अश्विन 7 जन्मासाठी स्वतःच्या दावणीला बांधून घेऊ. अरे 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 अरे, असं नाही करायचंय मला. मला अश्विन या जन्मात सुद्धा नको होता, पण नाईलाजास्तव मला अश्विन बरोबर लग्न करावं लागलंय. अर्जुन, तुला तर मला मिळवता आलं नाही, पण आता असं काहीतरी मला करायचं आहे जेणेकरून या सायलीची वडपूजा सक्सेस होता कामा नये आणि तिने तुला 7 जन्मासाठी वडपूजा करून मिळवता कामा नये. आणि अशातच आता सायली वडपूजा करण्यासाठी थेट उपवास ठेवून असते. आता हे तर प्रियाला चांगलंच माहिती आहे. प्रिया स्वतःशी बोलत असते, या सायलीचा उपवास भंग केला पाहिजे आणि सगळ्यांना असं दाखवलं पाहिजे की मी पूर्णपणे उपवास केला आहे आणि मग नक्कीच घरातली मोठी म्हणून पूर्णाजी मला काहीतरी बक्षीस देईलच आणि मग माझाही मान या घरात उंचावेल. इकडे आपण पाहतोय आता कल्पना थेट सायलीला म्हणत असते, सायली काय मग किती वाजता निघायचं? त्यावर सायली म्हणत असते, अहो आई, तयारी सुरूच आहे, आपण थोड्या वेळाने निघूया. त्यावर कल्पना मान डोलावते. आणि अशातच आता अश्विन हा बेडरूममध्ये आलेला असतो आणि बेडरूमच्या कोपऱ्यात बसलेल्या प्रियाला पाहून अश्विन म्हणत असतो, काय ग ए प्रिया, काय चाललंय काय तुझं? सगळे खाली आहेत, तू इथे बेडरूमच्या कोपऱ्यात काय करते? त्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन अरे गप्प बस जरा, अरे उपवास ठेवणं साधी गोष्ट आहे का? तरी मी करते ना तुझ्यासाठी, आणि तूच मला टोमण्यात बोलणार आहेस का? त्यावर अश्विन म्हणत असतो, हे बघ, मी तुला कोणताच टोमणा मारत नाहीये. पहिली गोष्ट मला फक्त क्लिअर करायचं आहे की जर तुला जमत नसेल ना तर नको करू तू. हे बघ, तुझ्यावर कोणी प्रेशर करणार नाहीये. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, नाहीच करायचं होतं मला, पण काय करू, घरातल्या मोठ्या आहेत ना, तुझी आई आणि तुझी आजी म्हणजे पूर्णा आजी, या दोघांना काय वाटेल हा विचार माझ्या मनात येतोय. त्यांना वाटेल या प्रियाला तर स्वतःच्या नवऱ्याची काळजीच नाहीये. तू सांग अश्विन मला, वड पूजा केल्यानेच नवऱ्याचं आयुष्य वाढतं का? आणि तोच नवरा 7 जन्म भेटेल याची काही गॅरंटी आहे का? मला सांग, या जन्मामध्ये आपल्याला आपली बायको नवरा कंटाळवाणे वाटतात, तर पुढचे 7 महिने तेच झेलायचे का? त्यावर अश्विन म्हणत असतो, मी एक काम करतो, खाली जाऊन सांगतो की तुला हे करायचं नाहीये आणि तिला कोणी प्रेशर करू नका. त्यावर लगेचच प्रियाने अश्विनचा हात धरलेला असतो आणि प्रिया म्हणत असते, गप्प बस, उगाचच मला वाटोळं करायला भाग पडू नको. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रियाने अश्विनला खाली जाण्यापासून रोखलेलं असतं, कारण तिला वाटत असतं अश्विन जाऊन खाली पचकेल. आणि अशातच आपण पाहतोय थोडा वेळ झालेला असतो. आता वडपूजा करण्यासाठी सायली, कल्पना घरातून बाहेर पडत असतात. त्याच वेळेला प्रिया अजूनही खाली आलेली नसते. त्यामुळे आता कल्पना जोरात आवाज देते, विमल तिला विचार, तिला खाली यायचंय की नाही, कारण बराच वेळ झालाय ती अजून आलेली नाहीये. त्यावर मात्र आता विमल म्हणत असते, हो वहिनी. आणि अशातच आता विमल प्रियाच्या बेडरूमच्या इथे आलेली असते आणि तिने पाहिलेलं असतं प्रिया काहीतरी चरत आहे, म्हणजे काहीतरी खात आहे. आता तिने उपवास ठेवला याचा अर्थ तिने काहीतरी खाल्लं नाही पाहिजे. आणि अशातच आता विमल आपल्याला पाहत आहे आणि आपण खाताना तिला दिसतोय हे जेव्हा आता प्रियाला समोरच्याच आरशात दिसलेलं असतं त्यावेळेला प्रियाची स्वतःचीच बोबडी वळलेली असते. प्रिया स्वतःशी बोलत असते, वाट लागली आता, आता ही विमल सगळ्यांना सांगणार. विमलला मॅनेज करणं तितकंसं सोपं नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता विमल काही बोलणार तेवढ्यात प्रिया बोलू लागते, विमल विमल थांब जरा, जाऊ नकोस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर विमल म्हणत असते, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही खाली या. आणि अशातच आता विमल शिडीवरून खाली जात असते. प्रिया स्वतः पाहत असते. प्रिया स्वतःशी बोलते, वाट लागली. आणि अशातच आता खाली आलेल्या विमलला कल्पना विचारत असते, काय ग, काय म्हणाली ती? त्यावर मात्र आता विमल म्हणत असते, वहिनी काय सांगू तुम्हाला. आणि अशातच आता सायली म्हणत असते, काय झालंय विमलताई, जे काय ते स्पष्ट सांगा ना. त्यावर विमल म्हणत असते, मला असं वाटतंय प्रियाताईंनी बहुतेक अश्विन दादांसाठी कोणताही उपवास ठेवला नसावा. हे वाक्य ऐकल्यावर पूर्णाजी तिथेच बसलेली असते. ती म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचे काय आहे? आणि अशातच आता विमलने जे काही पाहिलेलं असतं ते पाहून आता ती सगळं काही सांगते खाली. ते ऐकल्यावर अश्विनच्या समोरच असलेल्या सायली, कल्पना आणि पूर्णाजीला धक्का बसलेला असतो आणि अश्विन देखील स्वतःशी बोलत असतो, म्हटलं होतं हिला मी नको करू उपवास, तुझ्याच्यान जमणार नाही, तरीही नको त्या फटकाऱ्या करत असते. आणि तेवढ्यात आता प्रिया खाली आलेली असते. त्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, काय गे बये, जर तुला जमणारच नाहीये तर कशाला मोठेपणा करतेस तू? आणि अशातच आता थेट सगळ्यांसमोर या प्रियाचा पचका झालेला असतो. त्याच वेळेला प्रिया म्हणत असते, काय गे विमल, तुला पचकायची काय गरज होती? त्यावर मात्र आता अश्विन म्हणत असतो, अय प्रिया, विमलताईंना काहीही बोलायचं नाही, लक्षात ठेव. त्यावर मात्र आता थेट विमलच्या समोरच प्रियाचा अश्विनने चांगलाच अपमान केलेला असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आता सायलीचा उपवास पूर्णपणे झाल्यानंतर आता थेट पूर्णाजी म्हणत असते, सायली जवळ ये, जवळ ये. सायली जवळ आलेली असते. पूर्णाजी म्हणत असते, हे बघ, मानलं तुला, या घराची परंपरा कायमस्वरूपी तूच पुढे नेणार यात मला साशंकता वाटत नाही. आणि या घराची मोठी सून म्हणून आता मला कल्पनानंतर तुझ्याकडे पाहूसं वाटतंय. कल्पनाने तर आतापर्यंत सगळ्या घराची जबाबदारी अगदी उत्तम निभावली आणि आता तिच्यानंतर तू तिची सून म्हणजे माझी नातसून निश्चितपणे आपल्या या घराला पूर्णपणे एक चांगला सपोर्ट करशील आणि आपल्या घराची परंपरा कायम निभावशील यात मला आता खात्री आहे. त्यामुळे मी हा बघ आपला खानदेशी चांगला घसघशीत असा सोन्याचा हार हा तुला देत आहे. हे आता प्रियाने पाहिलेलं असतं आणि तिचे डोळे वटारलेले असतात. ती स्वतःशी बोलत असते, काय गरज होती मला चायनीज खायची? थोडासा कळ सोसली असती तर निश्चित हा हार माझ्या गळ्यात असता आणि पूर्णाजीने तो स्वतः माझ्या गळ्यात घातला असता. झक मारलं आणि तिकडे ते चायनीज खाल्लं आणि या खाल्लं तर खाल्लं, या विमलने येऊन सगळा पचका केला. त्यावर मात्र सायली आता लगेचच पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाजी अहो लगेचच तुम्हाला मला एवढा मोठा हार द्यायची गरज नाहीये. हे मी सगळं हारासाठी नाही केलंय की तुम्ही काही बक्षीस द्यावं म्हणून. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, सायली किती चांगली आहेस तू. अगं मी तुला तू केलेल्या चांगल्या कामाची पोचपावती देत आहे, त्यामुळे तू हे नकारू नको. त्यावर लगेचच आता तिथे सायलीचा नवरा म्हणजे अर्जुन आलेला असतो. तो म्हणत असतो, मिसेस सायली अहो नाही काय म्हणताय, तुमचा हक्क आहे तो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पूर्णाजीने सायलीला तो घसघशीत सोन्याचा हार देऊन योग्य केला आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.